Raj Baba यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. हे जे चॅनल आहे हे कॉमेडीचं चॅनल आहे आणि माझ्या मी रिअल ब्लॉग टाकायचे हे मी ठरवलं होतं. काही दिवसांनी तब्येत, घरची संकटं यावर माझा विवाद नाही आहे. 2016मध्ये माझं लग्न झालं सुनीता हिच्यासोबत. तिचं शिक्षण हे BSc झालेलं आहे आणि माझं हे शिक्षण 10वी झालेलं आहे. तर मित्रांनो, आमच्या सुखी संवादामध्ये माझं पाहायला जायचं आणि तिला मी पसंत केलं, तिनं पण मला पसंत केलं. मित्रांनो, मी ही रिअल लाईफ सांगत असताना माझ्या रिअल लाईफमध्ये घडलेली काही गोष्ट सांगतो. 10वी झाली आणि BSc झालेली मुलगी, यामध्ये खूप मोठं अंतर आहे. परंतु समजूत आणि समजूतदार घेणारी माझी एक गोष्ट आहे. लाईफ ही खूप सुंदर आहे, ती जगायलाच पाहिजे. तिच्याबद्दल आपल्याला काही सांगायचं हेतू नाही आहे किंवा तिला आपल्याला काही अपमानित करायचं असं पण नाही आहे. परंतु मित्रांनो, माझ्या गोष्टीमध्ये अनेक गोष्ट घडत गेल्या. 2016मध्ये माझं लग्न झालं, तर आज 2024 चालू आहे. मित्रांनो, आजही मी प्रत्येक संकटावर मातच करत आलेलो आहे, पण प्रत्येक संकटासोबत किती दिवस आपलायचं हा बी प्रश्न ठरवला आहे. प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असते, चान्स असतो, तो चान्स आपण प्रत्येकाला देत असतो, पण प्रत्येक चान्समध्ये आपण किती दिवस हे करायचं असतं हे मला पण समजलं नाही. 2016मध्ये माझं लग्न झालं, आनंदित आमचं बंधनात आम्ही अडकलो. मला एक समजलं नाही, लग्नाच्या आधीसुद्धा आमचं काही वाद चालले, पण मला वाटलं कसं नवीन नवीन आहे, मी एक कमी शिकलेला मुलगा आहे, मुलगी ही BSc झालेली आहे, त्यामुळे आपल्यात थोडं काहीतरी कॉम्प्रोमाइज होणार नाही, त्यामुळे ते कॉम्प्रोमाइज टाळत गेलो. माझ्या लक्षात आलं नाही. काही दिवसात लग्न झाल्यानंतर आम्हाला एक छानशी मुलगी झाली, मानसी. आणि त्यानंतरसुद्धा मी पुढे असं चालत राहिलो आणि लक्षात आलं की बाबा हो, हा वाद कायम टाळतच चालायच्या ऐवजी वाढतच चाललेला आहे. मग लाईफमध्ये कशा गोष्टी घडतात किंवा कशा गोष्टी आपण टाळतच राहतो आणि त्यापुढे रुद्र अवतार घेऊन आपल्याला एक मोठी दिशा देण्याच्या ऐवजी अदिशा देते.
या सुखी संसारामध्ये काही ना काही मिस्टेक होत गेल्या, वाद होतच चालले आहे. त्यामुळे समजत नाही. म्हणजे 2000मध्ये आपण 16मध्ये लग्न केलं होतं आणि लक्षात यायला लागलं की मी 10वी, मुलगी BSc, अशा गोष्टी आपल्याला का अशा घडू शकतात का? परंतु त्यामध्ये आपल्याला लक्षात आलं, म्हणलं <clears throat> काहीतरी मिस्टेक झालेली आहे. नंतर आपण दमादमानं त्यामध्ये कॉम्प्रोमाइज करत गेलो आणि 2016 ते 2024पर्यंत आजही कॉम्प्रोमाइजच करत आलेलो आहे. का बद्दल कोणी बोलतच नाही ना, कारण प्रत्येक महिलेवर अत्याचार होत आहे का? नाही. प्रत्येक मुलीवर अत्याचार होत आहे का? नाही. पण प्रत्येकावर अत्याचार होत असताना त्याची एक बाजू कमजोर का असते हे समजत नाही. अनेक गोष्टी आहेत, त्यामध्ये आपण कोणाला टॉर्चर करण्याचा प्रयत्न करणार नाही किंवा टॉर्चर होण्याचाही प्रयत्न होणार नाही, हे महत्त्वाचं आहे. परंतु <clears throat> त्यामध्ये दोघांची चुकी असते, टाळी एका हाताने वाजत नसते. प्रत्येकामागे प्रत्येकाची काहीतरी चुकी असतेच. माझ्या लाईफमध्ये सुद्धा आनंदही तितकाच होता आणि दुःखही तितकेच होते. मी शेती करतो. प्रत्येक मुलाला, शेतकरी मुलाला मुलगी भेटणं खूप अवघड आहे. त्यामध्ये मी BSc केलेली मुलगी, मला अभिमान कोणालाही असणार आहे, मलाही असणार आहे, तुम्हाला असणार आहे, सगळ्यांना असणार आहे. अशा गोष्टीमध्ये आपण प्रत्येकाच्या भावना समजून घेणं खूप महत्त्वाचे असतात. त्यामुळे मी समजत समजत इथपर्यंत 2024पर्यंत आलो. प्रत्येक गोष्टीमध्ये जर टॉर्चर होत असलंय तर आपण काय करायला पाहिजे? तर या गोष्टीचा एक उद्दिष्ट होता की नाही, आता तरी समजून घ्या, आता तरी समजून, म्हणजे अनेक गोष्टी त्यामध्ये गेल्या. त्यामध्ये आपलं चॅनलसुद्धा <laughs> डाऊन झालं, आपण त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. म्हणलं आता आपलं रिअल लाईफ काय आहे लोकांना पण समजायला पाहिजे. त्यानंतर 2023मध्ये मला पुन्हा एक दुसरी छान मुलगी झाली. कारण मुलींना मी मुलांचा दर्जा देतो, तरी हा वाद सुरूच आहे. कोणी म्हणतंय ना, एक जण समजून घेणे आणि दुसऱ्याने ना समजून घेणे हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. तसाच मी समजून ना समजल्यासारखं सोडतच गेलो, सोडतच गेलो, परंतु त्यामध्ये काही बदल होत नाही. माणूस चुकीच्या रस्त्याने गेला, माणसाने चुकीचा रस्ता बदलून पुन्हा दुसऱ्या रस्त्याने यायचा असं म्हणतात, परंतु माणसाची जी सवय ती कोणत्याने गेला तरी ती सवय त्याची बदलू शकत नाही. तसंच आहे, प्रत्येक वर्ष बदलत गेलं, प्रत्येक महिने बदलत गेले, पण माणसाची सवय बदललीच नाही.
म्हणजे माणसाने कोणावर विश्वास ठेवायचा ही महत्त्वाचं नाही आहे, माणसाने कोणावर विश्वास टाकायचा हा पण महत्त्वाचा विषय नाही आहे. परंतु एक सुखी संसारामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाची इच्छा जाणून घेतली पाहिजे ना. पण शेतकरी आहोत म्हणून तर नाही ना प्रत्येक गोष्टीमध्येच टॉर्चरच करत राहायचं, टॉर्चरच करत राहायचं. तू असं आहे, तुझी चॉईस अशी आहे, तुझं हे असं आहे, तुझं ते असं आहे. असं प्रत्येकाला का टॉर्चर करताय हो तुम्ही? माझ्या पत्नीला मी सांगू इच्छितो की <clears throat> प्रत्येकाला एक जगण्याचं आयुष्य आहे, प्रत्येकाचं एक लोकशाहीचा विचार आहे. आपण प्रत्येकजण पद्धतीनं जगू शकतो हे सगळ्यांना माहिती आहे. परंतु प्रत्येकाला टॉर्चरच का आणि वाद झाल्यावर तुम्ही बोलत नाही. जर माणूस बोलतच नाही तर त्याच्यावर त्याचं सोल्युशन कसं निघेल? निघूच शकत नाही. त्यामुळे सांगत होतो की काय प्रॉब्लेम, मिस्टेक काय? म्हणजे 2016 ते 2024पर्यंत मला अजून प्रॉब्लेमच कळाला नाही. हा प्रॉब्लेम काय आहे बुवा? म्हणजे दोन कुटुंबामध्ये वाद होणं वेगळा, दोन फॅमिलीमध्ये वाद होणं वेगळा आणि नवरा बायकोमध्ये वाद होणं वेगळा आहे. पण याच्यामध्ये मिस्टेक मला समजत नाही. म्हणजे आजच्या तरुण पिढीने प्रत्येकाने लग्न करून घेतल्यानंतर मग त्याच्यावर काही हे होणारच नाही का? का प्रत्येक जणाचा पुरुषाचाच छळ होणार आहे? मी आतापर्यंत ऐकलं की महिलेचा छळ होतोय, पण पुरुषाचा होत नाही का? मग पुरुष का सहन करतोय? त्याच्या मागची कारणं काय आहे? हे कोणी विषयच मांडला नाही. त्यामध्ये लक्षात यायला असायला पाहिजे नव्हतं की प्रत्येकाने सुद्धा आपल्या पद्धतीनं काहीतरी टॉर्चर सहन करण्याचं कारण असू शकतं. मी कोणतंही पाऊल उचलत नाही आहे किंवा उचलू शकत नाही आहे, कारण मला माहीत आहे सुंदर आयुष्य एकदाच मिळतं, त्यामध्ये आपलं सुखी कुटुंब हे उद्ध्वस्त व्हायला काही वेळ लागत नाही आहे. पण प्रत्येक वेळेस आपण खालीमान घालून पुढे चालायचं हा मला उद्दिष्ट समजलाच नाही. मी बदल होण्यास इच्छित आहे. बदल केव्हा होईल ते पण सांगण्यास इच्छित आहे. परंतु प्रत्येक दिवस उठला की तेच, उठला की तेच, असंच माझ्या लाईफमध्ये चालू आहे. मी शेती करतो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत काम करतो. घरी गेल्यानंतर तीच किरकिर, तीच किरकिर. त्या किरकिरीमुळे मी थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी या आपल्या परिसरामध्ये येतो आणि शांत बसतो आणि शांत बसून माझे काहीतरी व्यथा तुमच्यासोबत मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. ध्येय असावं तुमच्यासोबत माझी काहीतरी इच्छा आहे. तुम्ही सांगा मित्रांनो की आपण काही चुकीचं केलं आहे का? नाही, मला कोणतंही एक व्यसन नाही आहे, मी कोणतंही हे करत नाही आहे. मग आमच्या शेतकऱ्यांच्या मुलाबद्दल असं का धोरण वाटतंय लोकांना? मुलांवरच काय गोष्टी घडत आहे?
काय कारण आहे बुवा? आम्ही काही चुकीचं पाऊल उचलत नाही, आम्ही काही चुकीचं हे होत नाही आहे. परंतु मी असं समजत गेलो की माझी मिसेस माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे, मी कमी शिकलेलो आहे, म्हणून या गोष्टी घडत गेल्या आहे का? किंवा कोण किती स्टँडर्ड आहे बुवा. आता प्रत्येक महिला ही सक्षम झालेली आहे, काहीतरी ती कमवू शकते, माणसाबरोबर ती कमवू शकते, मान्य आहे मला. पण सगळ्या गोष्टीमध्ये त्याला टॉर्चर करणं गरजेचं पण आहे का? म्हणजे हा हा माझा टाकण्याचा उद्दिष्ट नाही आहे, कारण प्रत्येक महिलेला प्रत्येक आयुष्यामध्ये सुंदर आणि चांगल्या पद्धतीचं जगण्याचा अधिकार पण आहे. परंतु मित्रांनो, माझं एक लक्षात ठेवा, कारण आम्हाला का इतकं गृहीत ठरल्या जातं? प्रत्येक माणूस हा आज प्रत्येक गोष्टीमध्ये दबावलेला आहे की काय करावा, काय करा. पण आमचं पण काही चुकलेलं नाही ना, आमची पण एक बाजू आहे, एक बाजू पाहून घेतली पाहिजे की नाही याचं पण योग्य आहे, तिचं काय योग्य आहे अयोग्य आहे हे तर तुम्ही ठरवा, नाही तर दुसरे ठरवतील. पण प्रत्येकाला दोष देऊन फायदा नाही ना हो, कारण तुम्हीच चुकीचं आहे हे कधीच होऊ शकत नाही. मला समजलंच नाही 2016 ते 2024पर्यंत आतापर्यंत माझं काय चुकलं आहे हे मला कळायलाच चुकलं नाही. प्रत्येकजण टॉर्चर करत आहे की बाबा मग असं होणार, मग तसं होणार, मग प्रत्येक होणार. मित्रांनो, कायदा हा सगळ्यांच्या बाजूने असतो. प्रत्येक हा काही स्टँडर्ड नसतो, त्याच्या मागचे त्याला पुरावे स्टँडर्ड असतात, त्यामुळे तो स्टँडर्ड असतो. तो व्यक्तिगत तो स्टँडर्ड नाही राहत. जोपर्यंत त्याला पुरावे स्टँडर्ड आहे तोपर्यंत तो स्टँडर्ड असतो, तोपर्यंत त्याची मर्यादा चांगल्या प्रकारे तो मांडू शकतो आणि मग जिंकून देतो. पण महिलेला मला एक सांगायचं आहे की बाबा तुम्हाला सगळ्याच ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे, तर आमच्या बाजूनेही बघा ना. आम्ही काही सगळेच पुरुष असं नसतो. मी आज चांगला एक शेतकरी मुलगा आहे, चांगल्या पद्धतीनं मी माझ्या माझ्या पद्धतीनं शेती करतो, सगळं करतो. प्रत्येकाला वाटतं की मला <clears throat> चांगल्या पद्धतीनं हे पण दर्जा भेटायला पाहिजे ना. आज मी शेतीमधून कडधान्य सगळ्या गोष्टी काढून प्रत्येकापर्यंत पोहोचवण्याचं काम हे शेतकरीच करतोय ना, दुसरं कोणी करतंय का? नाही. पण आज तुम्ही जास्त दोन गोष्टी शिकलाय, दोन पुस्तकं शिकलाय, पण त्याबरोबर माणुसकीही शिका. प्रत्येकाला त्याचा दर्जा देणं गरजेचं असतं. मी माझी रिअल लाईफ सांगत असताना इकडेच घसरलेलं आहे. मला एक गोष्ट सांगायचं आहे, 2016मध्ये माझं एक प्रेमबंधनात विवाह झाला. मला दोन मुली आहे, सुंदर अशा आहे. परंतु माझं आणि माझ्या मिसेसचं आता दमायला सुरुवात झालं नाही.
म्हणजे 2 वर्ष 1 वर्ष माझं सुंदर आयुष्य चालतं, अचानक त्याच्यामध्ये काय निर्बंध आणि काय गोष्टी येतात हे मला अजून समजले नाही. बोलल्यानंतर प्रत्येक गोष्टीचा इलाज होतो, बोलल्यानंतर मातीसुद्धा विकते, परंतु बोललं नाही त्यामध्ये काहीतरी मोठा एक आजार होतो, त्या आजाराचा दुष्परिणाम खतरनाक होतो असं मला वाटतंय. माझी ही रिअल लाईफ आहे आणि ह्या रिअल लाईफमध्ये मी करण्याचा प्रयत्न करतो आहे. मित्रांनो, एक खूप सुंदर आहे या आयुष्यामध्ये काय हे खूप सुंदर सांगायचं आहे. मी आजही सांगतो की मला माझ्या लाईफमध्ये अजूनही चूक कळालेली नाही. मला वाटायचं आहे की नाही, अभिमान होता की नाही बाबा BSc B.Ed sorry BSc झालेली मुलगी, जी डिग्री झालेली मुलगी 10वीच्या मुलाबरोबर लग्न करते म्हणून काही चुकी झाली की एकनिष्ठ राहायचं एक आजोबानिष्ठ राहायचं, असं काही झालं मला याबद्दल समजलंच नाही आहे. म्हणून मी आपल्याबद्दल दोन रिअल हा शब्द सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की बाबा अशा काही गोष्टी घडून घेत आहे, त्या गोष्टीमध्ये त्यामध्ये कोणताही दुजम नाही राहत आहे. माझी मिसेस माझी मुलीला कामं सांगते पण मला सांगत नाही आहे. मी ज्यावेळेस घरामध्ये जातो ती माझ्यासोबत बोलत नाही. मी ज्यावेळेस प्रत्येक ठिकाणी माझं काम पाहण्याचा प्रयत्न करतो ती त्यामध्ये सुद्धा दुर्लक्ष करते. स्वतःला हुशार घेऊ नका, आपल्याही बाजूने काहीतरी चूक घडत आहे ही अजून कोणाला कळलेलंच नाही आहे. एक छोट्या छोट्या गोष्टीच्या दुर्लक्ष केलं तर ठीक आहे, पण मी आतापर्यंत सगळ्याच गोष्टीचे दुर्लक्ष करत आलेलो आहे आणि या दुर्लक्षामुळे माझ्या लाईफमध्ये काय सुधार होते किंवा बिघाड होते ह्यापेक्षा या दुर्लक्षामुळेच माझं आयुष्य खूप दुर्मिळ झालेलं आहे. आपण मला मुळात समजत पण नाही. मी खूप टेन्शनमध्ये आहेत आणि टेन्शनमध्ये माणसाला पुढच्या गोष्टी काय घडायच्या हे समजत नाही आहे. आणि मित्रांनो, तुम्ही लोकांना सल्ला पण देतात, लोकांना रिअल लाईफ पण सांगतात, पण मी यूट्यूबवर माझी रिअल स्टोरी सांगण्यासाठी नाही, कारण मी जगामध्ये असो या नसो हा व्हिडिओ माझा प्रत्येकापर्यंत पोहोचावा, त्याच्याबद्दल काहीतरी व्हावं हे मन मला वाटतं.
की प्रत्येक बाजूने पुरुष हा एक नसावा. म्हणजे माझ्या प्रत्येक गोष्टीला नाव ठेवलं जातं, माझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये टॉर्चर होतं आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये हे होतं आहे. मला लक्षात येत नाही की मी माझा संसार तोडण्यासाठी जमलेलो आहे की त्याला बनवण्यासाठी चाललेलो आहोत, हे समजत नाही. म्हणून माझे रिअल लाईफ तुमच्यापुढे मांडण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण याला काहीतरी मतभेद अनेक गोष्टी यावे यासाठी मी आपली <clears throat> एक रिअल गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. काहीतरी त्याला योग्य दिशा मिळावी ही सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. अशा या रिअल लाईफमध्ये इतकं शॉर्टकटली सांगितलं आहे. माझ्या रिअल लाईफमध्ये सध्या खूप नुकसानी आणि खूप गोष्टी चाललेल्या आहे, म्हणून हा माझा व्हिडिओ आहे. माझे 2-3 चॅनल आहे, परंतु ते माझ्या इतर नातेवाईकांशी जोडलेले आहे. पण ही चॅनल माझं एक न्यू चॅनल आहे, काही 2 वर्षापूर्वी घडलेलं आहे आणि त्यामुळे मी हे सांगू शकत नाही. त्यामुळे हा व्हिडिओ मी ह्या चॅनलवर बनवलेला आहे. आणि माझ्या नातेवाईकापर्यंत जायचं, पुन्हा त्यांनी सांगायचं की राजू डिप्रेशनमध्ये तर गेला नाही ना, राजू काही घडलं तर नाही ना. या गोष्टी सांगण्यापूर्वी, या गोष्टी घडवण्यापूर्वी, त्यामुळे मी सांगतो की मी ह्या जगात असो या नसो, परंतु काही गोष्टी या खूप महत्त्वाच्या असतात. कारण सांगण्याइतकं खूप काही आहे, सांगायला गेलं तर खूप काही सांगता पण येईल, पण सगळं सांगून हे होत नाही. आज माझं रिअल लाईफ तुम्हाला सांगत होतो आणि रिअल लाईफ सांगता सांगता खूप दिवस लक्षात आलं. तर चला मित्रांनो, मला थोडा तब्येत पण ठीक नाही आहे, पण म्हणलं चला माझ्या मित्रांसोबत आपल्याला माझं डेली लाईफ हे शूट करायचं आहे, डेली लाईफ सांगायचं आहे. प्रत्येकजण आपलं लाईफ कोणातरी सोबत सांगत असतं. प्रेक्षक काही जुडले नसले तरी चालतील, पण हा व्हिडिओ माझ्या यूट्यूबवर, माझ्या ईमेल IDवर कायमस्वरूपी जिवंत राहील. सांगायचं एवढंच आहे मित्रांनो, त्या आयुष्यामध्ये सुंदर असं दिवस आहे. आपल्याकडे कोणीतरी काय नजरेनं पाहत आहे किंवा कोणीतरी काय दृष्टिकोन जमवत आहे हे महत्त्वाचं आहे. यामध्ये दुसरं असतं तर आतापर्यंत त्याने चुकीचे पाऊल उचलले असते. मी छानसा लहानपणापासून लहान आनंदित वाढलेलो आहे. माझे वडील आर्मीमध्ये आहे, माझी आई शेती करते, माझा भाऊ एक हॉटेल मॅनेजमेंट केलेला आहे. त्याच्या जीवनामध्ये अनेक गोष्टी घडल्या, माझ्याही जीवनात चांगल्या गोष्टी घडत आल्या. पण आता लक्षात यायला लागलं आहे की काही चुकीची गोष्ट तरी घडत नाही आहे ना, किंवा चुकीच्या पावलावर तर मी जात नाही ना. तर चला एक भाग म्हणून 2024, सॉरी 2016 ते 2024 ही लाईफ माझी आहे. आजपर्यंत इथपर्यंत मी घडलेलो आहोत. प्रत्येक गोष्ट सांगण्यासाठी खूप काही आहे, परंतु सांगताना माझ्या लक्षात पण राहिले नाही, कारण माइंड खूप खतरनाक झालेलं आहे. काही लक्षात येतं आहे, काही लक्षाच्या बाहेर जातं आहे, काही समजत पण नाही आहे. त्यासाठी सांगतो मित्रांनो, कोणचीही चॉईस करत असताना मला मुलगी भेटत नाही म्हणून आपण लग्न करून घेतो आणि आपण आपले गुण जुळवण्यापेक्षा आपण आपले विचार किती जुळवून घेऊ शकतो, आपण किती कोणाला कमी लेखू शकत नाही का, समोरचे आपल्याला कमी लेखत आहे का, यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपले आपले दोघात विचार किती जुळत आहे. कारण विचार खूप जुळणं खूप महत्त्वाचे आहे. प्रत्येकजण काही आरोप लावत आहे, काही आरोप टाकून आपल्याला टॉर्चर करताय, कशासाठी का? आपण काही असा गुन्हा केला आहे का? नाही. आपण काही असं काही घडवलेलं आहे का? नाही. अरे पण काही घडलंच नाही, काही घडायचं राहिलं नाही, काही नाही. परंतु प्रत्येक समोरचा व्यक्ती आपल्याला काय समजतोय, मी त्याच्याबद्दल काय समजणार आहे, हे मला अजिबात कळलेलं नाही आहे. चला मित्रांनो, माझा व्हिडिओ हा 20 मिनिटापर्यंत ठेवलेला आहे. तुमचं लाईफ तुम्ही पण सुंदर जगा, सुंदर जगवा, एवढंच माझं म्हणणं आहे, एवढंच माझं तुमच्यापुढे मांडणं आहे. चला हा व्हिडिओ प्रत्येका जणापर्यंत शेअर करा. ही माझा जो चॅनल आहे हा कॉमेडी आहे, पण याच्यावर रिअल टाईप आणि रिअल लाईफबद्दल मी का घडवतो आहे, काय सांगतो आहे, हेच मला कळत नाही. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.